जगप्रसिद्ध शनैश्वर देवस्थानची चर्चा थांबता थांबेना. येथील घोटाळ्यांचा तपास पुढे सरकत नसला तरी रोज नव्या बातम्या मात्र येत आहेत. शुक्रवारी रात्री उशिरा नाशिक विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी देवस्थानचा कारभार स्वीकारला. रात्री उशिरा शनिदेवाचा तैलाभिषेक करून त्यांनी कामकाजाला सुरुवात केली. त्या अगोदर शुक्रवारी सकाळी विश्वस्त मंडळाने उपजिल्हाधिकाऱ्यांकडून देवस्थानचा पदभार आपल्याकडे घेतला होता. उच्च न्यायालयाने त्यांच्या बाजूने निकाल दिल्यानंतर फटाके फोडून पेढेही वाटले होते. परंतु या पेढ्यांचा गोडवा फक्त चोवीस तास राहिला. थेट सर्वोच्च न्यायालयाने आता अंतरिम निकाल देऊन एकतीस डिसेंबर पर्यंत विभागीय आयुक्तांकडे या देवस्थानना कारभार दिला आहे. या देवस्थानचा कारभार दिला. विश्वस्त सरकार, त्यानंतर सरकार विश्वस्त, आता थेट विश्वस्त विभागीय आयुक्त असा या देवस्थानचा कारभार फिरला. शनिदेवाची साडेसाती साडेसात वर्ष राहते, परंतु अवघ्या साडेसात महिन्यांच्या आत हे हस्तांतर पूर्ण झालं. नेमकं हे प्रकरण काय होतं, आता सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलं, वाद नेमका काय आहे, हाच विषय आज आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी घडामोडींचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या पावसाळी अधिवेशनात म्हणजेच सहा महिन्यांपूर्वी विश्वस्त मंडळावर भ्रष्टाचाराचे आरोप सुरू झाले. स्थानिक आमदार विठ्ठल लंघे यांनी तारांकित प्रश्नात या देवस्थानमध्ये बोगस नोकर भरतीपासून बनावट ॲप पर्यंत लुटमार झाल्याचा आरोप केला. आष्टीचे आमदार सुरेश धस यांनीही याबाबतच्या तक्रारी आपल्याकडे आल्याचे सभागृहाच्या निदर्शनास आणून दिले. बनावट ॲप, बनावट क्यू आर कोड आणि बनावट पावती पुस्तकांचा तब्बल पाचशे कोटींचा घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप केला. या दोन्ही प्रश्नांवर उत्तर देताना गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांनी या विषयाचं थेट पोस्टमार्टमच केलं. बोगस नोकर भरतीबाबत धर्मादाय आयुक्त कार्यालयाने केलेला गंभीर तपास त्यांनी सभागृहासमोर मांडला. त्यानंतर राज्य सरकारच्या उपविधी सल्लागार व उपसचिव सागर बेंद्रे यांच्या स्वाक्षरीने बावीस सप्टेंबरला शनैश्वर देवस्थानचा विश्वस्त मंडळ बरखास्त करून जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांची प्रशासक म्हणून नियुक्ती करण्याचा आदेश देण्यात आला. त्यानंतर तीस सप्टेंबरला जिल्हाधिकाऱ्यांनी अकरा जणांची कार्यकारी समिती स्थापून कारभार पाहण्यास सुरुवात केली. त्याविरोधात विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष भागवत बांदकर यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठात धाव घेतली. याबाबत वेळोवेळी सुनावण्या झाल्या. त्यानंतर डिसेंबरमध्ये संभाजीनगर खंडपीठाने सरकारचा निर्णय रद्द करून कारभार पुन्हा हा कारभार विश्वस्त मंडळाकडे देण्यास सांगितले. उच्च न्यायालयाचे माननीय न्यायाधीश विभा कनकवाडी व माननीय न्यायाधीश हितेन वेडेगावकर यांच्या खंडपीठाने बावीस नऊ दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयान्वये जिल्हाधिकारी Ahilyanagar यांची शनैश्वर देवस्थान येथे प्रशासक म्हणून नेमणूक नियमबाह्य असल्याचे ठरवले व सदर व सदर शासन निर्णय रद्द केला आहे. तसेच जिल्हाधिकारी Ahilyanagar यांनी तीस नऊ दोन हजार पंचवीसच्या आदेशाने गठीत केलेली प्रशासकीय समिती नियमबाह्य असल्याचे ठरवले व सादर व सदर आदेश रद्द केला. उच्च न्यायालयाच्या या आदेशानंतर राज्य सरकार थेट सर्वोच्च न्यायालयात गेला. शनैश्वर देवस्थान ट्रस्टच्या व्यवस्थापना संदर्भातील प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने शुक्रवारी महत्त्वाचा अंतरिम आदेश दिला. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेला निर्णय तसेच Ahilyanagar जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली संबंधित आदेश सुप्रीम कोर्टाने तात्पुरते स्थगित करत देवस्थानचा कारभार नाशिक विभागीय आयुक्तांकडे दिला. महाराष्ट्र सरकारने दाखल केलेल्या विशेष परवानगी याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयाने सर्व उर्वरित प्रतिवादींना नोटीस बजावली आहे. प्रकरणाची पुढील सुनावणी एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. प्रतिवादींकडून तीन आठवड्यात प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. देवस्थानच्या सध्याच्या व्यवस्थापन समितीचा कार्यकाळ एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपत आहे. देवस्थानच्या कारभारात कोणतीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी सुप्रीम कोर्टाने नाशिक विभागीय आयुक्तांची प्रशासक म्हणून नियुक्ती करण्याचे आदेश राज्य सरकारला दिले आहेत. प्रशासकांच्या मदतीसाठी उपविभागीय दंडाधिकारी दर्जाचे दोन अधिकारी नेमण्याचेही निर्देश दिले आहेत. हे अधिकारी देवस्थानचा दैनंदिन कारभार सुरळीत, पारदर्शक आणि प्रभावीपणे चालवण्यासाठी सहाय्य करतील. तसेच समितीची स्थापना कधी होणार याचा निश्चित कालबद्ध आराखडा आणि अनियमिततेखालील आणि अधिनियमातील नियमांची अंमलबजावणी याबाबत राज्य सरकारला स्थिती अहवाल सादर करायचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिले आहेत. या प्रकरणात सहाय्यक सरकारी वकील अतुल काळे यांनी खंडपीठात राज्य सरकारची बाजू मांडली. अठरा डिसेंबरला विश्वस्त मंडळाने कारभार हाती घेण्यापूर्वी उच्च न्यायालयाच्या निकालाबाबत पेढे वाटून आनंद साजरा केल्याच्या बातम्या आल्या, परंतु लगेच एकोणीस डिसेंबरला विभागीय आयुक्तांनी त्यांच्या हातून कारभार काढून घेतला. पेढ्यांचा हा गोडवा विश्वस्तांच्या जिभेवर फक्त चोवीस तासांपुरताच रेंगाळला. शनिदेवाची साडेसाती साडेसात वर्ष राहते असं म्हणतात, परंतु फक्त साडेसात महिन्यांच्या आत या देवस्थानचा कारभार तीनदा बदलला. ना सरकारला ना विश्वस्त मंडळाला शनी महाराजांनी कुणाला जास्त आनंदी होण्याची संधी दिली नाही. देवस्थानच्या कारभाराचा प्रश्न तर मिटला, आता प्रश्न आहे घोटाळेबाजांचा. देवस्थानवर झालेल्या घोटाळ्यांचा तपास सुरू असल्याचे सांगितले जाते. देवस्थानला लुटणाऱ्या बोगस ॲप वाल्यांपैकी फक्त दोघांनाच अटक झाली आहे. इतर घोटाळेबाज अजूनही टाईट कॉलरचे शर्ट घालून हिंडतायत. हिंदुत्ववादी सरकार असूनही देवस्थानची लुटमार करणारे मोकाट कसे हे अनुत्तरितच आहे. तीन तीन स्तरांवरून सुरू झालेली चौकशी रेंगाळली कशी हेही न उलगडणारे आहे. काही विश्वस्त अधिकारी, पुजारी, कर्मचारी हे अवघ्या काही वर्षात गब्बर झाल्याचा आरोप आहे. फाटकी तुटकी लाईफस्टाईल अचानक करोडोंची झाल्याचे डोळ्यांना दिसत आहे. तरीही शनिदेव काहीच कसं करत नाहीत हाही प्रश्न आहेच. सरकार विश्वस्त, विश्वस्त सरकार या कारभार हस्तांतरणाच्या संगीत खुर्चीत काही कागदे रकवली गेली असतील तर, बनावट ॲपवाल्यांना अधिकृत ॲपवाले दाखवले गेले असले तर, हे प्रश्न पडू लागले आहेत. मित्रांनो, शनिदेव खरंच न्याय करतील का? तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.